नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पालक पनीर बनवणार आहे. तर यासाठी मी इथे हा पालक घेऊन घेतलेला आहे, हा निवडून घेतलेला आहे. तर आता इथे मी साईडला एका भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं, तर ते आता गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पालक टाकून घेऊया. तर इथे आपण सर्व पालक यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण याला नीट बॉईल करून घेणार आहोत. तर इथे आपला पालक आता छान बॉईल झालेला आहे. तर याला आपण आता इथे थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता इथे मी थंड पाण्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याला पिळून मिक्सरला लावून घेणार आहोत. तर इथे मी आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया आणि मग मी तुम्हाला याची प्युरी दाखवते. तर अशा प्रकारे आपली प्युरी बनवून रेडी आहे. तर इथे मी आता पनीर कट करून घेतलेला आहे, कांदाही बारीक कट करून घेतलेला आहे आणि टमाटाही. तर आता इथे मी एक मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अद्रक याला आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. कढाई मी इथे गरम करायला ठेवलेली आहे. तर आता ती नीट गरम झालेली आहे. यामध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहोत. मी इथे अंदाजे तेल टाकते आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण जिरं टाकून घेणार आहे. त्यानंतर मी जी पेस्ट बनवली होती मिरची अद्रक लसूणची, ती आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आपण नीट हलवून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आपण नीट हलवून घेऊया. आणि आता इथे आपण दोन ते तीन मिनिटं नीट शिजवून घेणार आहोत कांद्या आणि टमाट्याला.
तर आता आपण यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी हळद टाकली आहे, त्यानंतर अर्धा एक चम्मच यामध्ये मी तिखट टाकलं आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच मी यामध्ये धनिया पावडर टाकली आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये आपण यामध्ये थोडासा घरकुल मसाला पण टाकलेला आहे. तर आता इथे पाणी टाकून आपण हलवून घेणार आहोत. तर आता अशा प्रकारे इथे नीट शिजलेला आहे कांदा आणि टमाटा. तर यामध्ये मी जी ही पेस्ट करून घेतलेली होती पालकची, ती आपण यामध्ये टाकून घेऊया आणि नीट आपण हलवून घेणार आहोत. तर आता इथे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये मीठ टाकून घेतोय. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मी नंतर यामध्ये थोडं पाणीही ॲड केलं होतं. तर भाजी नीट शिजल्यानंतर मी यामध्ये आता पनीर टाकलेलं आहे. पनीर मी छान धुवून क्यूब्समध्ये कट करून घेतलं होतं. तर आता दोन ते तीन मिनटं आपण इथे शिजू देणार आहोत भाजीला. इथे छान असा तवंग आलेला आहे. तर आपली भाजी पालक पनीर बनवून रेडी आहे. तर मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. तुम्हाला दिसतच असेल किती छान आपली भाजी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.